हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता राधिका आणि मी आम्ही दोघीच बसलोय घरी, कोणच नाही आमच्यापाशी, माहिती आहे का तुम्हाला?
पप्पा आले होते का? पप्पा गेले.
पप्पा आलं होतं, भावड्या आलता बघा. परत भावड्या गेला बारामतीला प्रियंकाकडं, आम्हाला प्रियंकाला ओमडाला आणि दुर्गा मावला इकडे घेऊन येतो. तर हा म्हणला आम्ही. आणि मामा कुठे गेले सांग, तूच सांग आता.
मामा सकाळी गेले होते वहिनी आल्या आणायला.
न्यायला घालवायला. आणि मगाशी कुठे गेल्यात आता?
आता गावात.
आता गावात गेल्यात वहिनीला आणायला, स्वीटी वहिनीला आणायला गावात गेल्या. तर आता बराच उशीर झालाय बघा, अजून याय नाही. तर किती वेळा आम्ही फोन केला तरी पण याय नाही. तर मग कशामुळं मग सांग बरं तू, कशामुळे याय नाही तर?
काय माहिती.
आम्ही 4 वेळा फोन केला, मामा लवकर या, मामा लवकर या, तरी मामा येईनातच. आणि फोन केल्यावरती मग वहिनी म्हणली राधिका तुला काय खावा आणायचा. राधिकाने काय खावा आणायला सांगितलंय माहिती आहे का तुम्हाला?
जाम.
सांग बरं काय सांगितलं?
जाम.
जाम. जाम सांगितलंय आणायला. राधिका म्हणली मला जाम आणा. मग जाम आता खायचा आहे का नाही काय माहिती, पण मी राधिकाला ना जाम जरी आणला ना 2च घासाचा जाम देणार आहे खाय.
नाही.
नाही 2च घासाचा देणार.
नाही, मी रथमध्ये घेऊन खाणार आम्ही दोघी.
हा हा काय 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 घेऊन खाणार?
रथमध्ये वहिनी मी घेऊन खाणार.
कशामध्ये?
रथमध्ये.
रकमध्ये म्हणजे? हा हा <laughs> ब्रेडमध्ये वय.
रेकमध्ये.
तर हा ब्रेड पण आणायचंय आणि जॅम पण आणायचा आहे.
ब्रेड.
हिने सांगितलंय बघा जॅम आणायला, आणि डॉक्टरांनी सांगितलंय बाहेरचं काही खायचं नाही जास्त.
जाम तर ना स्ट्रॉबेरीच असतो.
स्ट्रॉबेरीच असतं, ऐकलं का?
आणि स्ट्रॉबेरी खायला सांगितलंय.
सांगितलंय कुठं तू ऐकलं कुठं तेव्हा? काय काय सांगितलं डॉक्टरने खायला, तू ऐकलं का?
सफरचंद, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी असतं.
ऐकलं का, बघितलं का? काल आली बघा राधिका माझ्याकडे, भावड्याने इथं आणून सोडले माझ्यापाशी आणि भावड्या गेलाय.
कार कुठं?
मग कधी आली तू? तू कधी आली इथं माझ्यापाशी कधी आली?
सोमवारी.
सोमवारी. मग काल कोणवार होता?
मंगळवार.
आज कोणवार आहे? अगं मशे आज मंगळवार आहे या, आणि काल सोमवार होता, उद्या बुधवार आहे.
नाही,
उद्या आपल्याला गावात नाही का जायचं बाजारला?
रविवारी आली होती मी.
अगं गप्पा ग, काल आली तू सोमवारी. उद्या कुठं जायचं आपल्याला?
उद्या का?
उद्या आम्ही कुठं जाणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
बाजार.
उद्या ना जिंतीचा बाजार आहे, तर मी, राधिका, स्वीटी वहिनी आणि मामा आम्ही बाजारला जाणार आहे. ओमडाला आणि दुर्गाला नाही नेणार, आहे का नाही? आणि उद्या ना बहुतेक इथं हायस्कूलवरती जिंतीच्या हायस्कूलला ना खाऊ गल्ली पण आहे या, तर खाऊ गल्लीला पण, हा खाऊ गल्लीला पण आम्ही जाणार आहे.
वहिनीच्या ह्याच्यात.
पण राधिकाला काहीच खायचं नाही.
वहिनी. ए मी खाणार बाबा.
नाही नाही खायचं.
गपचूप तुला तिकडे राहू राहू वहिनी मी.
<laughs> मी तुला सोडून कुठं जाणार नाही.
वहिनी आहे की वहिनी म्हणा देते.
खरं काय, वहिनीला पण धरून हाणेन मी,
नाही.
हाणेन मी.
मामा मी आणि वहिनी खरा आणि मग तू इथं घरी राहा.
होय खरं काय, <laughs> मी घरी राहू होय. आणि मग खाल्ल्यावर मग हे तर पोटात दुखन की अजून.
तुझं दुखतंय.
माझं पण थोडं थोडं पोटात दुखतंय, माझं काय नाही इतकं. पण आता राधिका ना माझी ना बरी झाली बघा, आता हिच्या इतकं पोटात दुखत नाही, त्याच्यामुळे हे हसून खेळून बोलते. नाहीतर आहे ना काल आलती ना नुसतं कुई कुई करत होती, इवळत होती, दुखत होतं ना तिच्या पोटात.
कुठं
त्याच्यामुळं मग काल पांडुतात्यानी, मी, दाजींनी हिला ना इथं गावातल्या दवाखान्यात नेलं.
त्यांनी सुई टोचवली मला.
सुई कुठं टोचवली ग सुई? इथं इथं या खुब्यात सुई टोचवली, गोळ्या दिल्या, औषधं दिली. त्याच्यामुळेच मग राहिलं का नाही तुझं दुखायचं? आता दुखतंय का? हा नाही का नाही?
नाही.
हं?
आता तुला पण तसं करायची तर अशी इथं सुई द्यायची आणि वरची तशी बोट लावायची.
हा? मला नको, मला नकोय. सलाईन लावायचं होय. कशामुळं मग?
तुझं पण करतो.
मला मला सलाईन लावल्यावर मग माझ्यापाशी तिथं तुला थांबावं लागन.
हा, थांबते.
थांबशील ना? मग सलाईन संपलं का बघायला, मी दुखायला लागलं म्हणलं की माझ्या डोक्यावर असं असा हात फिरवायला, मी कसं तुझ्या डोक्यावर हात फिरवायची? हा हा आजीला काम होय?
ते आजी टाका. ते आजी टाका.
नाही नाही, तुलाच काम पाहिजे, तूच पाहिजे मला. हं? मला सलाईन लावायचं म्हणलं तूच पाहिजे का नाही माझ्यापाशी? हं?
मी तुझ्यापाशी रोज नसतीच पण.
बर, <laughs> तुला करमतंय का माझ्यापाशी?
हा.
हा करमतंय ना? तर बघा राधिका काल आले इथं. काल आल्यावरती लय दुखलं माझ्या बाबूचं. रात्री दवाखान्यातनं आणलं, आणल्यावरती निवांत झोपली, वरण भात शेंगदाणं हे खाऊन. आणि सकाळच्या पारी उठून मामा बरोबर आंघोळ केली मस्त मस्त अशी. नंतर न मग मी पोहे बनवून दिलं, पोहे खाल्लं गरम गरम, पाणी गरम करून दिलं, पाणी पिऊन निवांत झोपली. आणि नंतर उठून वरण भात बनवलं हिला खाण्यासाठी, तर हिने ना खाल्लं नाही. नको म्हणते मला भाजी भाकरी खायची, वरण भात नको मला खायला, खात नाही. तुम्ही सांगा राधिकाला, कमेंट करून सांगा, वरण भात खायचं असतं बाळा, हलकं हलकं अन्न खायचं असतं म्हणून तुम्ही सांगा न.
नसते का? वरण भात. वरण भात तर किती दिवस झाले दवाखान्यात तेव्हापासून खात्या, घरी आले तेव्हापासून खात्या.
हा.
मी नसते खात.
<laughs> ऐकलं का? मी नसते खात म्हणते. <laughs> नाही ग बाबू, अजून 8-15 दिवस, पूर्ण 15 दिवस असं हलकं अन्न खायचं. डॉक्टरांनी सांगितले जड अन्न देऊ नका आणि उकळलेलं पाणीच प्यायचं.
टाईम झाला.
कोणतरी आलं, वहिनी आली, वहिनी आली, आली वहिनी आली, आली. ही बघा वहिनीची वाट बघत हा आली
नाही आली. <laughs>
ए, लाईट लाव की.
आली वहिनी बघा. कारण आहे ना उशीर झाला, आम्ही वहिनीची वाट बघतोय, किती फोन केलं हे केलं, पण वहिनी काय आली नव्हती. आता वहिनी आली बघा. इकडे बघा राधिका गेली वहिनीला भेटायला.
ए मच्छी, मला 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 भेटायला,
कवाची झालं फोन करतोय आम्ही. हा <laughs> तुम्हाला नाही हे बघितलं का?
मला भेटायचं सोडून त्याच्याकडे गेली होय का? ए मच्छी, हं?
वहिनीने जाम आणलंय का? पण दोन दोन आणल्यात का?
दोन दोन आणि दोन दोन.
वहिनीच आहे माझं.
ए अगं मला
नाही, दोन.
ही तुम्ही माणसान वहिनीने साडी का घातली, साडी घालून शाळेत गेलती काय?
रे.
तर आज वहिनीचं काय होतं शाळेत?
आज होता 12वीचा स्टँडअप, त्यामुळं आम्हाला पण साडी घालून बोलवलेलं.
हा, तर वहिनी साडी घालून गेलती बघा अशी मस्त अशी माझी.
या घरात चला.
आणि हे बघा आता राधिकाला काय काय आणलंय बघितलं का?
दी दिकी दिकी.
आता काय नाही खरं.
इतकं उशीर कशा गप्पा मारत होती बघितलं का? असं हसून खेळून बोलल्यावरती.
तुम्ही बाहेर जावा.
का बाहेर जावा?
आणि
ए,
जाते त्यांना.
अयो आम्हाला का ग?
थोडं थोडं एवढं ए.
हा? होय, आता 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 बाहेर हाकलते होय का आम्हाला?
थोडं नीट घे पदर.
चला ओके.
ए मसे.
हा, बघितलं का?
ओके, पण असते.
काय काय आणलं या? चॉकलेटी नको, चॉकलेटी कशाला आणल्या?
दरी तू खा.
चॉकलेटी नको. अगं तू तर राधिकाचा ना ब्रश विसरला होता बघा, त्याच्यामुळे दाजींना सांगितलं मी ब्रश आणायला हिला, तर
काय जर मामाने.
दाखवू नको, दाखवू नको, दाखवू नको, दाखवू नको, ए, दाखवू नको.
ब्रश पण आणलाय आणि बिस्किट पण आणलंय, गुड्डे बिस्किट पण आणलंय बघा.
काय होतं काय? ए राधू, राधू, ए राधू, काय होतं का?
थांबा एक मिनिट थांबा, सारखा तिकडं.
काय होतं, काय होतं?
हे बघा जाम आणला राधिकासाठी, डबल डबल जाम आणलाय,
तंबाखू.
होय राधू, काय होतं कधी?
बघितलं का?
तंबाखू.
ए सांगू नको, सांगू नको.
तंबाखू शेजारच्या नानांनी सांगितलेलं तंबाखू.
इकडं बघा स्वीटी. हा, तर इकडं स्वीटी आहे.
मी नाही खात बरं का.
आणि शिकवलं कशा ए
नाही, कशाच त्याचं काय सुन नसतं, शिकवायचं नाही काय.
नाही नाही, तेच मी म्हणलं, ही 11वीला आणि 12वीच्या मुलींना म्हणजे
फक्त फिराय थोडस मस्ती थोडीशी.
आहे ती 12वीचा
स्टुडंटला शिकवायला जायचं म्हणजे.
सँडअप झाला आणि त्यांचं ते गेली 12 वाजता, आम्हीच राहिलो.
होय, तुम्हीच राहिला.
त्यांना आता ते डायरेक्ट आता पेपर लागते, आता ते शाळेत येत नाहीत आता.
ते डायरेक्ट पेपरलाच.
होय.
हा, डायरेक्ट आता ते.
आज कशाचं 12वीचा सँडअप झाला, प्रमुख पाहुणे आले, झालं निरोप समारंभ झाला, झाले गेली सगळी 12 वाजता आपापल्या घरी, आम्हीच राहिलो.
हा. आणि तुम्ही गेलतात काय मग तिकडं टाकली चौफुल्यात?
कुठं? हा, तिकडं गेलो, चायनीज खाल्लं मस्त पैकी सरांनी, लय भारी एन्जॉय केला आम्ही. कारण ना सारखं सारखं म्हणजे जायला परवानगीच नाही, पण आज गेलो म्हणलं इथनं पुढे जायचं नाही अजिबात.
सर होता ना सोबत?
सर होतं सोबत, सरांचं पोरगं बी होतं.
इकडे बघा दाजी उभा राहिले तर यायला तुम्ही इतका उशीर का लावला आता सांगा.
चपाती आणखी.
विचार विचार तू विचार, इतका उशीर का लावला?
काहीतरी कर बसले असतात.
काम होतं माझ्या माग.
काम कुठं नुसतं वहिनी आणायचं. मी तुम्हाला म्हणत होते की मी येते, तुम्हाला फसवलं.
<laughs> राधिका म्हणत होती मामा मी पण येते तुमच्या बरोबर वहिनीला आणायला, मामाने येऊन दिलं नाही ना.
मी काय म्हणलं, फसविलं म्हणलं, मला काम आहे ना, काम होतं ताई.
<laughs> बघितलं का आमच्या चांगल्या गप्पा चालल्या होत्या का नाही?
मी गाडी बसला होते.
ही दोघ जण आली, सगळ्या गप्पा इसकटल्या. तर चला असू द्या, तुम्हाला पण कसं वाटतंय राधिकाला असं हसून खेळून बोलताना?
राधू गुड्डे दप्तर आणलं.
मला तर लय भारी वाटतंय, एकदम आनंद झाला, काहीच म्हणजे टेन्शन काहीच नाही असं वाटतंय या हसून खेळून. नाहीतर काल आलती तेव्हा माझी मला सुचत नव्हतं, काल मी व्हिडिओ पण घेतला नव्हता हा दवाखान्यात
मी ना हे बिस्किट
बिस्किट खा, मस्त बिस्किट आहे गुड्डे.
नेल्यावरती.
ह्याच्यावर टाकून
जाम टाकून खाणार.
बघ खा. हा खा.
लय खाऊ नको बाबा, लय खाऊ नको हा? लय खाल्लं ना मग परत अजून कुई कुई करत बसची नाही तर दुकान पोटात परत. हा
नाही दुखत आता, नाही दुखत आहे का नाही राधू? नाही दुखत आता?
नाही दुखत, उलट चांगलं या.
दुखतंय.
डॉक्टरांनी गोळ्या दिलेत, औषधं दिलेत.
बघ की म्हणते दुखतंय
तर
आत्याचं दुखतंय, माझं नाही.
आता. हा बघा, आता तर दुखते आता तुम्ही.
ती म्हणती आता तुला नाही तर इंजेक्शन लावायचं आणि तुला सलाईन लावायचं दवाखान्यात. हा.
कसले बदल.
आहे का नाही? मग मी तिला म्हणलं मग माझ्यापाशी तू बसावं लागेल तिथं, माझ्या डोक्यावर हात फिरव, सलाईन संपलं का बघत.
काय काढले?
मग काय करू आता, मरणाचं होतच ते.
राहून दे तिला.
बरं चला असू द्या. मग तिला साडी सकाळपासून घातली आज तिने.
अयो काय साडी घालून अर्धा किलोमीटर गेली तिकडे चौकात. आम्ही एक तर चाला येत नव्हतं ना, अख्खा दिवस साड्यावर मी पहिल्यांदाच घालवलाय बाबा.
साडी साडी घालून का?
साडी घालून मग काय तर.
<laughs> चला असू द्या. आता राधिकाला अजून एकदा आपण बोलू. वहिनीची वाट बघत होती, वहिनी येत नव्हती म्हणून आम्ही व्हिडिओ चालू केलता वहिनीचं सांगायसाठी. आम्हाला फसवत्यात, आलो आलो म्हणतात आणि येत नाहीत म्हणून.
<laughs>
हा म्हणून आम्ही व्हिडिओ चालू केलता. तर आता ही लागली खायला बर का.
ती खोलून दे की ताई, खोलून दे ना.
हा मग काय.
ती म्हणते वरण भात नको मला, मी नाहीच खाणार.
ए वरण भात खायचा असतो.
वरण भात आम्ही दोघे खाणार ना आता.
हा हा
हे कसल्या गोळ्या
खाणार ना मग आहे ना, मगाशी मी
हा ते
गोळ्या आणल्यात.
केलाय ना.
तिने तिने जनताच्या गोळ्या आणल्यात बघ, सरांनी दिल्या शाळेत ना.
हा का?
हा.
सर लय काळजी करतो, सारखं विचारतात राधा बरी का आणि हे जनताच्या गोळ्या.
होय. कोणचं सर ग?
दोन्ही सर.
दवणे सर. दवणे सर इथं ना येतात बघा घरी.
तुला दिल्यात खायला.
तिला दिल्या खायला.
पाणता ते आला ना की येतात बघा सर व्हिडिओ मध्ये शूटिंग हे करायला, म्हणजे नाही का रोल एखादा असू द्या म्हणतात.
काय आणलंय?
तर त्यांना पण आवड आहे भरपूर.
काहीच नाही त्यात बाळा.
त्यांची बी काहीतरी आहे दिसते ना, सांग ना ते.
हा त्यांची पण आहे इंस्टाला आयडी, त्या मला पण माहिती नाही काय आयडी आहे, पण आहे.
तिच्याकडे नाही का?
ताय सांग काय आयडी आहे ती?
तिला कुणी दिल्या तेवढ्या गोळ्या?
यादव सरांची आहे, दवणे सरांची आहे, काय आहे ग?
खायला तिला खायला दिल्या गोळ्या.
काय गोळ्या?
ते जनताच्या गोळ्या सरांनी दिल्या तर ते चालते. ताईने खाल्ली बघ त्यातले, हिला बी खायला ते चोकायला.
नाही हिला नको आता, हिच्या दुसऱ्या गोळ्या चालू आहेत, तिला नको, तिला नंतर देता येईल. तर चला असू द्या, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला या.
ते ताईने त्या ते जॅमला काय आणलं बघ.
तर हो हो खिनी. मग राधिका पण म्हणली मी चपातीवरच खाणार.
चल राधू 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 राधू, ऐक ऐक, चमचान चमचान जा.
आणि खाऊ दे थोडे.
मग तिला तिला काम सांगते वय ग.
ए तिला सांगते. <laughs> बरी झाली ती आता.
चमचा चमचा तर आणायचा आहे फक्त, मी काढते का वरती.
होय बघितलं का आता वहिनीचं आणि हिचं ना दोघींच मस्त असं चालणार बघा आता,
चमचे
ते गुंतवल्यात तिथं बघ.
खाऊन पिऊन धिंगाणा मस्ती.
जाऊ तिथं हा खाली खाली खाली
पण गोळ्या औषध ध्यान करून खावा बर का.
खाली खाली.
हातापाशी बघ तिथं गोतावलं तर तिथं. ते
<laughs> काय नाही खरं बघा, इथं दोघी दोघी बसल्या तर जाम खात. राधिका लय खाऊ नको बर का, पोटात दुखायला लागलं ना तुला त्रास होईल.
नाही ते मापात
काय नाही खात ना?
नाही खात, नाही खात.
हा मापात खा.
नाही खाऊ दे थोडं.
बघा इकडं सांग.
ते ह्याचा फोन आलता का?
वहिनी मीच खाणार.
ए
ए दवणे सरांची आयडी सांग, यादव सरांची आयडी.
रवींद्र दवणे ही दवणे सरांची आयडी बघा, आणि यादव सरांची महादेव बी यादव असं आहे बघा. मामाचा आणि यादव सरांचा डीपी आहे आयडी.
हा हा आयडीला काय म्हणलात?
आयडीला
काय नाही, तिथं सरांनी हे केलं ना.
कशाचं
काय
काय केलं रे?
काय हो
काय केलं माहिती आहे ना, गेलं की
तू गबस बर का.
फाईल वय फाईलीचं.
हा
तर चला असू द्या, काय नाही व्हिडिओला करते आता एंड इथं आणि घेतो स्वयंपाक बनवून. आता यांचं तर काय जॅमन ही चाललंय, झोपणार आणि
आता आम्ही झोपतात.
रोल केला मला.
खायचं, गोळ्या पण खायचं.
मला एक एक
मीच.
ए इतकं
ए, खाऊ दे, काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत.
चपाती आहे अहो, निबार आहे ती.
काय नाही होत एवढ्याशाने.
एकच एकच एकच.
एवढ्याशाने काय होत नाही.
आणि नाही काय.
एवढ्याशाने काय होत नाही.
तुला नाही काय होत बाया, मला काळजी लागते इथं.
नाही नाही एवढ्याशाने काय होत नाही, आहे ना राधू?
काय होत?
हा, नाही काय होत, आहे का नाही? आपण आहे का नाही?
उद्या बाजारला जायचंय.
काय होत नाही. मामाच्या इथं आहे म्हणजे काय होत नाही, आहे का नाही राधू? मामा राधू.
ऐकायचं दुखतंय.
माझं नको सारखं सांगू, तुझं बघ तू ना दुखून देऊ नको बरं का राधिका.
मामाच्या इथं असल्या दुखत नसतंय.
नाही दुखत.
नाही दुखत ना?
मग.
ब्रेडच कुठं गावला नाही दुकानात, त्यामुळं.
असू दे, जाऊ दे, खावा चपाती.
ब्रेड ब्रेड ते त्याचा ब्रेड बनवायचा.
चपाती गरम गरम तुपाची करायची असते का नाही, भारी लागलं असतं. करू का मी?
कर.
हा? तर चला, असू दे आता. कस काय वाटली राधिकाची तब्येत नक्की सांगा कमेंट करून. आणि राधिकाला असं हसून खेळून बोलताना.
ह्याचा फोन आलता, राधूला बरं आहे का मी विचारलं ते नाही का आपल्या इथं आणि हा, फॅनचा फोन आलता.
फॅन होत ते. जागरण गोंधळाला आलं ते.
ते राधूला बरं आहे का, कसं काय असं तसं विचारलं.
नाही, सगळी विचारतात आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना काळजी आहे राधिकाची. तर आता हसून खेळून अशी बोलते बघा किती, तर कसं वाटतंय नक्की सांगा.
काय झालं?
मला कुठं काय झालं तर?
खरं काय? खरं काय हा?
आणि कशी कुई कुई करत होती?
आणि राती कशी करत होती मग?
कुई कुई हा?
राती काय दुखत होत, का रडत होते राती?
कुई कुई करत होती.
हा?
नाही.
नाही काय नाही. चला, असू द्या, व्हिडिओ ना लय मोठा होतो या.
सोमा गेला.
बाय.